पाऊस चालू आहे एकदम जबरदस्त. हे बघा, विजा वगैरे कसं कडकडतायत बघा, आवाज येत असेल पावसात. नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बरेच जण गुळी स्टोअर करून ठेवतात आणि त्या अवकाळी पावसात भिजून जाते. मग ते पावसाळ्यामध्ये शेळ्या खात नाहीत आणि नाविलाजानं त्यांना वरून पाऊस असताना हिरवी वैरण खावं लागतंय आणि मग त्यांना कुठं तर आगवण लाग, हे लाग, पिल्लाची मरतूक हो, शेळीला दूध नाही येणं, अशा प्रॉब्लेम होतात. मग होते का निगेटिव्हिटी तयार होते मनामध्ये आपल्याला, म्हणजे कसं आहे, मानसिकता होत नाही की शेळ्या सुका चारा खात नाहीत वगैरे. मी सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. बघा आता बघा, तुम्हाला पाणी वगैरे दिसत असेल भटारावर. रात्री अवकाळी पाऊस पडलेला आमच्याकडे जबरदस्त, जबरदस्त म्हणजे तितका नाही पण पडला. बघा रात्री एवढं 10-11 वाजता रात्री म्हणजे <clears throat> काय झालं, अख्खे आमचे जेवढे काही शेतकरी आहेत ते सगळे भटारे घेऊन शेताकडे पळाले अंधारात अंधारात एकदम. आता आमची ज्वारी कडबा थोडाफार भिजलेला आहे, तिकडं हरभऱ्याचं गोळी पण सुद्धा झाकलेलं आहे, इकडं थोडंसं तुरीचं गोळी होतं, आता हे बाहेर आणलं तुरीचं गोळी, हे इथं झापलेलं आहे तुरीचं गोळी वगैरे. मग सांगायचा उद्देश हाच आहे की बघा, ह्याला आणण्यासाठी ट्रॅक्टरला 1000 रुपये दिले, दोन हे लावले होते, म्हणजे गोळी भरायला दोन माणसं लावले होते, त्याचा खर्च म्हणजे घरचं गोळी होतं पण 2-2.5 हजार रुपयाला खर्च झालेला आहे. आणि कुठंतरी 10, 15, 20 मिनिटाच्या अवकाळी पावसामुळं, 1 घंट्याच्या अवकाळी पावसामुळं पूर्ण वाटोळ होऊन जाते. त्याच्यामुळं सांगायचा उद्देश हाच आहे की चारा असणं महत्त्वाचं नाही, चारा स्टोअर करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. उगा आणला आणि कुठेतरी आणून ठेवलं, कुठेतरी ढिगारा मारला त्याला, अशातला विषय नाही. व्यवस्थितशीर स्टोअर करून ठेवा. एकदा जरी गोळी भिजलं, शेळ्या तोंडसुद्धा लावत नाही त्या गोळीला. त्याच्यामुळं कसं आहे, स्टोअर करून ठेवणं पण तितकंच गरजेचं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. तर बघा, अवकाळी पाऊस आला अचानक अन एकदम म्हणजे पूर्ण आमचा गोंधळ उडून गेला होता. इथं अर्धा एक तास तिकडं गोळी आपलं हरभऱ्याचं गोळी झाकायचं होतं, तिकडं आपले कणसं वगैरे झाकायचे होते. आता कडबा वगैरे रानावर होता, आता काय त्याला करू शकत नाही आपण, कारण पेंड्या वगैरे बांधलेल्या पण नव्हता त्या आणि रानावरती होता. आता एक 2-4 दिवस ऊन खाऊन आणि पेंड्या बांधू शकतो त्याच्या आपण. तर सांगायचा उद्देश हाच आहे की व्यवस्थित आपल्या धानाची पण काळजी घ्या, अजून व्यवस्थित आपल्या चारा वैरणीची पण काळजी घेत चला, कारण की पावसाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हेच सांगायचं होतं मला की मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला भिजून जाते म्हणून, भिजून गेलं असतं, पण सुदैवानं आपण अवेलेबल असतो तिथं 24 तास, त्याच्यामुळं काही झालं नाही. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.